आज दिनांक 13 डिसेंबर 2024, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबी, केंद्र खडकर, पंचायत समिती, जिल्हा परिषद हिंगोली येथे बालसभा आयोजित करण्यात आली आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव रजनी महेंद्र पठाडे आहे. मी इयत्ता सहावी शिकते. 28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझी वर्गमैत्रीण नेहा हिने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी वर्गाच्या वतीने तिला विनंती करते. शाळेचे मुख्याध्यापक, सर्व मंचावर शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थापन व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच मुख्याध्यापक व अध्यक्ष सरांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशीही मी त्यांना विनंती करते. वैभव व सोनाली यांनी. तसेच श्री गिरी सर व शिंदे सर आणि इंगळे सर व पिपरे सर या सर्वांनाही मी अशी विनंती करते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सत्यम करणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. मी सर्व शिक्षक व प्रमुख पाहुणे यांचे आभार मानतो सर्वांच्या वतीने. माझे नाव सत्यम निळकंठ घुगे. मी वर्ग सहावीत शिकतो. यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. इयत्ता सहावीच्या वर्गातील पूनम आपले विचार मांडेल.
नमस्कार, माझे नाव पूनम बालाजी टारफे. मी इयत्ता सहावीतली विद्यार्थिनी आहे. आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे.
मुलीसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारापासून डगमगले नाहीत. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबर देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द तुम्ही संपतेपर्यंत ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पूनम. यानंतर इयत्ता सहावीतील रजनी आपले विचार मांडेल.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव रजनी महेंद्र पठाडे आहे. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ नाव भीमराव होते. वडिलाचे नाव रामजी होते, आईचे नाव भीमाबाई होते व पत्नीचे नाव रमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांनी खूप सारी पुस्तके वाचली आणि आपल्या देशाचे संविधान लिहिले. त्यांनी 32 डिग्र्या घेतल्या होत्या. ते इतके पुस्तक वाचण्यात मग्न राहायचे की त्यांना जेवण करायचे पण ध्यान राहत नसे. ते 18-18 तास अभ्यास करायचे. त्यांना सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने ओळखतात. त्यांनी जे संविधान लिहिले, त्या संविधानामध्ये त्यांनी जे वाक्य लिहिले, नियम लिहिले, त्याच नियमानुसार आपला पूर्ण भारत देश चालतो. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1819 रोजी झाला व त्यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. मी अशा थोर महापुरुषाला अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रजनी. यानंतर मी इयत्ता सहावीतील प्रियंकाला आपले विचार मांडण्यास पुढे बोलावित आहे.
माझे नाव प्रियंका ज्ञानेश्वर वायसे. मी सहावीत शिकत आहे. महात्मा गांधी हे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे होते. आपण त्यांना प्रेमाने बापू किंवा राष्ट्रपिता असे म्हणतो. महात्मा गांधीची जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील झाला. पोरबंदर इथे झाला. त्याचे वडिलांचे नाव करमचंद, आईचे नाव पुतळाबाई व पत्नीचे नाव कस्तुरबा गांधी हे होते. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद.